Ovee's kitchen या recipe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी टिफिनसाठी shepuchi bhaji बनवणार आहोत. तर ही shepuchi bhaji खूपच झटपट आणि खूपच चविष्ट होते आणि थोडी वेगळ्या पध्दतिने दाखवणार आहे, तर नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडेल. तर इथे तुम्ही पाहू शकता, एक shepuchi bhaji गड्डी मी इथे निसून घेतलेली आहे. स्वच्छ निसून आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहे आपल्याला. कोवळीच bhaji घ्यायची आहे, म्हणजे शिजायला लवकर मदत होते. आता ही bhaji एका पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जास्त देखील धुवायची नाही, अगदी थोडीशी वरची माती निघेल इतपत आपल्याला bhaji धुवायची आहे. तरी मी इथे एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि पाण्यामध्ये अशा पध्दतिने bhaji धुवून घेणार आहे. खूपच झटपट आणि कमी वेळात ही bhaji तयार होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आता आपण ही bhaji अशीच पाण्यामध्ये ठेवणार आहोत. आता गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण या भाजीला तेल थोडंसं जास्त वापरलं की छान bhaji होते. आता तेल छान तापलं की यामध्ये लसूण घालून घेतलेलं आहे. लसूण छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर खूप छान याच्यामध्ये उतरला जातो. 7 ते 8 मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण shepuchi bhaji ही तिखट असली की जराशी खायला छान लागते. मूगडाळ इथे मी 1 तासभर भिजून ठेवली होती. जर तुम्ही 1 तासभर भिजून नाही ठेवली तर तुम्ही हलकीशी पाण्यात स्वच्छ धुवून मूगडाळ याच्यामध्ये घालू शकता, फक्त शिजायला थोडंसं जास्त टाईम लागतो. तर अशा पध्दतिने तेलावरती आपल्याला मूगडाळ देखील छान अशी शिजून घ्यायची आहे. अशा पध्दतिने तेलामध्ये मूगडाळ शिजून घेतली की ती भाजीमध्ये जरा लवकर शिजते आणि खायला देखील खूप छान लागते. आता पाण्यामध्ये shepuchi bhaji आपण निथळून काढून याच्यामध्ये टाकायची आहे. एकदम घट्ट निथळून काढायची आहे, जास्त पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे, कारण की bhaji शिजवताना आपण थोडं देखील पाणी घालणार नाही आहे, कारण की शेपूच्या भाजीला हे आपोआप पाणी सुटतं. आता bhaji व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. खूपच झटपट आणि खूपच चविष्ट ही bhaji होते. आणि जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता छान अशी bhaji आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे मुगाच्या डाळीच्या ऐवजी जर शेंगदाण्याचा कूट घातला तरी देखील चालणार आहे. आता इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे मी.
शेपूच्या भाजीला मीठ थोडंसं कमी घाला, कारण की bhaji ही जास्त खारट होऊ शकते. आता एक 7 ते 8 मिनटं स्लो गॅसवरती इथे मी bhaji शिजून घेतलेली आहे. अगदी 7 ते 8 मिनटातच bhaji आपली शिजलेली आहे. झाकण न ठेवता आपल्याला bhaji शिजवायची आहे, कारण की शेपूच्या भाजीवरती जर झाकण ठेवलं तर bhaji काळी पडू शकते. त्याच्यामुळे झाकण न ठेवता तिथे bhaji छान अशी शिजून घ्यायची आहे आणि डाळ देखील परफेक्ट शिजलेली आहे आपली. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.